बालभारती कथा विश्व होय मी सुद्धा मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला आईचं काहीतरी काम आहे आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते कपाळावर आढ्या घालताच मोहन घरात आला त्याला खेळायला जायचे होते मोहनला पाहताच आई म्हणाली अरे राजा एक छोटंसं काम करशील का रे मोहनने चेहरा कसनुसा केला पाहताच आई म्हणाली अरे र अरे मला जरा दुकानातून डाळ तांदूळ आणि साखर आणून दे ना पटकन मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला दुकानदाराकडून साखर डाळ आणि तांदूळ घेतले दुकानदाराला पैसे दिले दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले घरातच व धावतच घर गाठले मोहनने घरात पिशवी ठेवली आईला पैशांचा हिशोब देण्यासाठी मोहनने आकडे मोड केली कागदावर हिशोब मांडला खिशातले पैसे काढून भराभरा मोजू लागला दुकानदाराने चुकून पन्नास रुपये मोहनला जास्त दिले होते त्याने हळूच पाहिले आईचे लक्ष नव्हते आई कामात होती मोहनने थरथरत्या हाताने ती पन्नासची ची नोट पॅन्टच्या खिशात ठेवली त्याने आईला हिशोब दिला उरलेले पैसे मोजून दिले आई काही म्हणणार तोच आईची नजर चुकवत मोहन म्हणाला आई मी खेळायला जातो मोहनचे मित्र खेळ खेळण्यासाठी वाटच पाहत होते सर्वजण खेळात रमले पण त्याचे मन खेळात रमेना मोहन घरी परतला आई मोहनची वाटच पाहत होती चल हातपाय धुवून घे जेवायला बसूया मोहनने वरण भात कालवला एक घास घेतला एवढ्यात आई म्हणाली अरे तू सकाळी आणलेल्या तांदळाचा हा भात आहे काय कसं आहे तांदूळ मोहन अस्वस्थ झाला त्याच्या पोटात खड्डा पडला त्याला घास गिळता येईना घास तोंडात फिरू लागला त्याने बळे बळे घास गिळला वर घटाघटा पाणी प्यायला अरे मगाशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी आई म्हणाली त्याला आईचे पुढचे बोलणे ऐकूच आले नाही भीतीने त्याचे पाय लटलटू लागले पोटात बाकबुक होऊ लागले त्याला ती खिशातली नोट टोचू लागली आई पुढे म्हणाली तो माणूस म्हणाला की सकाळी दुकानात खूप गर्दी होती त्या गर्दीत थोडा घोटाळा झाला थोडी गडबड झाली मग त्याच्या लक्षात आलो त्यानं तुला मोहनला पुढे ऐकणे असह्य झाले त्याला वाटले आपण कबूल करावे आईला सांगावे आपण पन्नास रुपये घेतले त्याने डावा हात खिशात घट्ट धरला आणि झटक्यात उजवा हात वर केला पण मोहन काही बोलू शकला नाही आईने त्याला वरण वाढले आणि म्हणाली अरे त्या सकाळच्या गडबडीत त्यानं तुला तांदूळ दिलेच नाहीत थोड्या वेळानं मी पुड्या उघडल्या तर दोन पुड्या डाळी आणि एका पुढीत साखर मी तुलाच हाक मारणार होते इतक्यात तो आला म्हणाला वहिनी त्या शांताबाईची डाळ तुमच्याकडे आणि तुमचे तांदूळ त्यांच्याकडे समजा घोटाळा झाला अरे म्हणून तुला मी मगाशी गमतीत म्हटलं तू आणलेला तांदूळ कसा मोहनचा जीव भांड्यात पडला तो कसनुसा चेहरा करून हसला बळेबळे जेवला मोहनच्या मनात चलबिचल सुरू होती ती नोट त्याला अस्व ती नोट त्याला स्वस्थ बसू देत नव्हती आईची नजर चुकवण्यासाठी त्याने गोष्टींचे पुस्तक वाचायला घेतले पण त्याचे लक्ष लागेना त्याने पुस्तक ठेवून दिले आई मोहन जवळ येत म्हणाली आज शनिवार आता इतक्यात बाबा येतीलच मग आज संध्याकाळी आपण बाहेर जाऊ तुला आणि बाबांना शर्टचं नवीन कापड घेऊ मग हे बाबांना सांगायचं सा नाही आपण दोघं मिळून त्यांना चकित करू मोहनला अवंढाव घेताना त्रास होऊ लागला त्याच्या डोक्यावरून हात फिरवत आई म्हणाली अरे माझ्या लहानपणी आमची गरिबी होती माझं फाटलेला फ्रॉक पाहून माझ्या मैत्रिणीच्या आईनं मला मैत्रिणीचा फ्रॉक देऊ केला होता पण मी त्यांना ठणकावून सांगितलं काकू आम्ही गरीब जरूर आहोत पण स्वाभिमानी आहोत ज्यांची खरंच ऐपत नसेल त्यांना द्या हे मी घरी सांगितल्यावर आईनं मला शाबासकी दिली कोणाचं फुकट काही घेतलेलं तिला आवडत नव्हतं बाबांनी दिवाळीला ठिगळं लावलेला शर्ट घातला पण मला नवीन फ्रॉक आणला मोहन ढसा ढसा रडू लागला मोहनचे डोळे पुसत आई म्हणाली अरे राजा नवीन शर्टचा विषय निघाला म्हणून ही जुनी गोष्ट आठवली रडायला अरे काय झालं तुला हे बघ तू माझा मुलगा आहेस माझ्यासारखा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहेस मोहनचा हात न कळत खिशावर गेला मोहन ताडकन उठला व म्हणाला आई मी आलो ग एका मिनिटात आणि चपला न घालताच घराबाहेर पडला अरे आता कुठे चालला सुन्हाचा ती टोपी तरी घाल रे आणि आता येतीलच बाबा आईचे बोलणे ऐकायला मोहन घरात नव्हताच तो भर दुपारी रस्त्यावरून अनवाणी धावत होता तो दुकानात गेला दुकानदार एकटाच हिशोब करत बसला होता मोहनने दुकानदाराला ती पन्नास रुपयांची नोट परत केली म्हणाला सॉरी माझी चूक झाली सकाळी मला तुमच्याकडून जास्त पैसे आले होते मला यायला उशीर झाला दुकानदार हसला त्याने मोहनला शाब्बाकी दिली समोरच्या बर्णीतले एक चॉकलेट काढून त्याने मोहन समोर धरले मोहनने मोहन हात जोडून पुन्हा एकदा सॉरी म्हटले आणि चॉकलेट न घेताच त्याने घराकडे धूम ठोकली धापा टाकतच मोहन घरात शिरला त्याला नीट बोलताही येईना त्याला खूप भरून आले होते त्याने आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला होय मी सुद्धा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखा होय मी सुद्धा राजीव तांबे यांचीही छानशी कथा मोहनचं प्रामाणिकपणा आणि स्वाभिमानीपणा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा धन्यवाद